लढता लढता तलवार तुटून गेली तरी चालेल, पण कधी हार मानायची नाही. यश अपयश हे प्रत्येकाच्या वाट्याला येतच असतं. आयुष्यात सुखादुःखाची ये जा चालूच असते. कोणाला माहीत या जगात कोण किती मोठ्या समस्येला तोंड देत असेल. या जगात खूप मोठमोठ्या व्यक्ती होऊन गेल्या ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं आपलं नाव मोठं केलं, जे समाजासाठी काहीतरी करून गेले. त्यांच्या पण जीवनात समस्या आलीच असेल, त्यांनी पण हार बघितलीच असेल. बहुतेक आपल्यापेक्षा जास्त त्रास त्यांनी सहन केला असेल, आपल्यापेक्षा जास्त हार त्यांच्या वाट्याला आल्या असेल. मग जे ते नाही थांबले तर आपण कशाला थांबायचं? मग उगाच हार झाली म्हणून का रडत बसायचं? जे आपल्या हातात नाही त्याची एवढी चिंता का करायची? महाभारतात श्रीकृष्णांनी म्हटलं होतं, अर्जुन, तू हे विचार करत असेल की तुला विजय पाहिजे, तर गरजेचे नाही की विजय तुलाच मिळणार. तुझी हार पण होऊ शकते. तुझ्या हातात फक्त कर्म करणे आहे, फळाची चिंता करणे नाही. तू फक्त कर्म कर, फळाची चिंता नको करूस. मग आपण कशाला फळाची चिंता करायची? जे आपल्या हातात आहे ते आपण केलेलं कधी पण बरं, नाही का? या उलट आपण ज्या चुका केल्यात त्या शोधून त्यांना दुरुस्त करून यशाच्या मार्गाकडे जाणे केव्हाही चांगले, नाही का? मग कशाला जे झालं ते सतत आठवून आपला मौल्यवान वेळ वाया घालवतो? आपण ते सतत आठवत असतो जिथे आपली चूक झाली, मी का बरं ती चूक केली असेल, असे प्रश्न सतत विचारत असतो. जे झालं ते आपण बदलू शकत नाही, पण उद्या जे होणार आहे ते आज आपल्या हातात आहे आणि त्याला मात्र आपण बदलू शकतो. ते बदलण्यासाठी आपल्याला खूप कष्ट करायची, मेहनत घ्यायची तयारी ठेवायला हवी. मग आहे का कष्ट करण्याची, मेहनत घेण्याची तुमची तयारी? या मार्गावर तुम्हाला यशच मिळेल असं काही नसतं, तुम्हाला अपयशसुद्धा येणारच. पण त्या अपयशाला बघून खचून जाण्याऐवजी जिद्दीने चालत राहणे गरजेचे असते. जेव्हा माणसामध्ये जिद्द असते काहीतरी करून दाखवण्याची, भव्य दिव्य असं करण्याची, तेव्हा तो आपल्या सर्व क्षमतांना तोडून पुढे जातो आणि ते करून दाखवतो जे त्याला आज अवघड वाटते. माणसाच्या जिद्दीच्या पलीकडे काहीही नसतं आणि हे सांगण्याची मला काही गरज नाही. आपल्या अवतीभोवती असे लोक आहेत जे फार गरिबीतून, कष्टातून निघाले आणि आज खूप श्रीमंत झाले. आपण पण त्याच गरिबीत, त्याच कष्टात जगत आहोत. आपल्यामध्ये सुद्धा अशी जिद्द असायला हवी, कारण आपली परिस्थिती आपणच बदलू शकतो, दुसरं कोणीही येणारं नाही. आपल्याला माहिती आहे की आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपल्यामध्ये हे एक गोष्ट असणे आवश्यक आहे आणि ती म्हणजे कधीही हार न मानणे. जोपर्यंत आपण लढू शकतो तोपर्यंत लढणे. अखेर लढता लढता तलवार तुटून गेली तरी चालेल, पण कधी हार मानायची नाही. या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल आणि मोटिवेशन मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.